नमस्कार मंडळी, स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. महाशिवरात्रीची ही पावन कथा जो कोणी ऐकेल तो सर्व पापांपासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करतो. मित्रांनो, एकदा माता पार्वती भगवान शिवजींचा शोध घेत असताना कैलासाच्या मानस सरोवरावर तलावाजवळ आल्या आणि त्यांना नमस्कार करत म्हणाल्या, हे स्वामी, आज तुम्ही कैलासात नव्हतात. तुमची वाट पाहत मी खूप विचलित होत होते. मला अस्वस्थ वाटत होते. तुम्ही कुठेच दिसत नव्हतात. हे प्राणनाथ, कृपा करून मला असे वरदान द्या की मी सदैव तुमच्यासोबतच राहील आणि जेव्हा जेव्हा मला तुमची आठवण येईल तेव्हा मी स्वतः माझ्याजवळ माझ्या देवी शक्तीने तुमच्याजवळ उपस्थित राहील. मित्रांनो, जेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, जर तू माझ्याकडे तुझ्या अंतःकरणाच्या नजरेने पाहिले असतेस तर मी स्वतः तुझ्याकडे आलो असतो. हे गौरी, आज तू माझ्याकडे वरदान मागितले आहेस तर मी तुला नक्कीच देईन, पण माझी एक अट आहे. माझे हे वरदान मिळवण्यासाठी तुला महाशिवरात्रीला माझी पूजा करून या कथेचा प्रसार करावा लागेल. तेव्हा देवी पार्वती मोठ्या उत्साहाने म्हणते, हे भगवान, मला माफ करा. तुमची ही कहाणी ही मनापासून ऐकेन आणि तिचा प्रसारही करेन. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, जो कोणी ही कथा ऐकतो त्यांच्या सर्व पापांचा मी नाश करतो आणि फक्त ही कथा ऐकल्याने त्या मनुष्याला माझा आशीर्वाद मिळतो, तसेच मृत्यूनंतरही त्याला परमगतीची प्राप्ती होते. तेव्हा देवी पार्वती म्हणते, हे परम परमेश्वरा, तूच या सर्व अस्तित्वाचा स्वामी आहेस. तूच आदी आणि अनंत आहेस. तुमची ही संपूर्ण कथा ऐकेन हे माझे आणि सर्व मानव जातीचे सौभाग्य आहे. कृपया मला शिवलीलेची ही पवित्र कथा सांगा, ज्या कथेच्या श्रवणाने अमृत पिण्यासारखा आनंद मिळतो. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हालाही भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि कथा पूर्ण ऐका. हे देवी पार्वती, प्राचीन काळी एक शिकारी वन्य प्राण्याची शिकार करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. तो रोज जंगलात जाऊन शिकार करायचा हे त्याचे नित्य काम होते. हे करत असताना तो अत्यंत पापी, निर्दयी झाला होता. त्याच्या आत्म्यातून माणुसकी मरून गेली होती. जणू तो वाघाप्रमाणे वन्य प्राण्यांना मारून खात असे. त्याची पापे खूप वाढली होती. मग एके दिवशी तो जंगलात शिकार करायला गेला, पण दिवसभर धावपळ करूनही त्याला शिकार मिळाले नाही. भूक आणि तहानेने त्याला अस्वस्थ वाटू लागले आणि शिकारीच्या शोधात फिरत असताना तलावाच्या काठी असलेल्या बेलाच्या झाडावर तळ ठोकून बसला. त्याच बेलाच्या झाडाखाली एक शिवलिंग होतं. ते झाडावरून पडलेल्या पानामुळे ते झाकलेले होते आणि त्या शिकाऱ्याला त्याची काहीच कल्पना नव्हती. संध्याकाळी स्वतःसाठी आश्रय बनवताना शिकाऱ्याने झाडाची काही पाने फांद्या तोडल्या आणि खाली टाकल्या, जे चुकून त्या शिवलिंगावर पडले. शिकारीची वाट पाहत असताना त्यांनी नकळत बेलाची पाने तोडली आणि शिवलिंगावर अर्पण केली. याच दिवशी महाशिवरात्रीचा दिवस असल्याने भुकेलेल्या तहानलेल्या शिकाऱ्याने दिवसभर उपवास केला आणि शिवलिंगावर बेलाची पाने चढवली. अशा रीतीने तो नकळत केलेल्या सत्कर्माचा भागीदार झाला. आणि मग रात्र झाली. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, रात्रीचा एक तास उलटून गेल्यावर एक गर्भवती हरिण पाणी पिण्यासाठी तलावावर आली. तेवढ्यात शिकाऱ्याने त्याच्या धनुष्यावर बाण ठेवला. निशाणा साधत त्याने धनुष्याची दोरी ओढली. मग अचानक चमत्कार झाला आणि हरिण मनुष्याच्या आवाजात म्हणाले, अरे शिकारी, मला मारू नकोस. मी गरोदर आहे. आता मी लवकरच माझ्या बाळाला जन्म देईन. तुम्ही एकाच वेळी दोन जीव मारणार आहात, जे योग्य नाही. हे एक भ्रूण हत्येचे पाप आहे, जे निंदनीय कृती आहे. मी माझ्या पिल्लाला जन्म देऊन लवकरच तुझ्याकडे परत येईन. मग तू मला मारून तुझी भूक भागवू शकशील. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, एका हरणाचे असे नम्र बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या मनात दया आली आणि त्याला हरणाचे म्हणणे खरे वाटले. त्यांनी ताबडतोब धनुष्याची दोर ढिला केला आणि पुढच्या क्षणात हरिण झुडपात दिसेनासे झाले. त्यानंतर काही वेळाने दुसरे एक हरिण तिथे पाणी प्यायला आले. तेव्हा शिकारी खूप खुश झाला. त्याला पुन्हा शिकार सापडली होती. हरिण जवळ आल्यावर त्याने धनुष्यावर बाण ठेवला. निशाणा साधतच होता. तेवढ्यातच दुसऱ्या हाताने नम्रपणे विनंती केली आणि म्हणाले, अरे शिकारी, मी काही काळापूर्वी हंगामातून निवृत्त झाले आहे आणि मी लैंगिक इच्छारहित आहे. मी माझ्या प्रियकराच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटेन आणि लवकरच तुझ्याकडे परत येईल. मग तू माझी शिकार कर. ही माझी तुला नम्र विनंती आहे. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, दुसऱ्याही हरणाच्या बोलण्याने शिकाऱ्याचे मन विचलित झाले आणि त्याने तिलाही जाऊ दिले. त्याने दोनदा स्वतः आपली शिकार गमावली होती. आता त्याच्या डोक्यात ताण आला होता.
कारण भुकेने त्याचे डोके दुखत होते, त्याला चक्कर येत होती आणि तो चिंतेत पडला की मी जर शिकार केली नाही तर मी स्वतः उपाशी मरेन. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, आता रात्रीचा शेवटचा घटका सरत होता. तेवढ्यात एक हरिण त्याच्या दोन पिल्लांसोबत त्याच तलावावर पाणी पिण्यासाठी येते. मग शिकारी विचार करतो, वा काय गोष्ट आहे, आज तर एक मेजवानीच आहे. ही दुर्मिळ सुवर्ण संधी आली आहे. आणि त्याने पुन्हा धनुष्यावर बाण चढवला आणि तो बाण चढवणारच होता. तेवढ्यात हरिण म्हणाले, अरे शिकारी, या मुलांना त्याच्या वडिलांच्या ताब्यात देऊन मी परत येईल. माझ्यावर कृपा आणि दया दाखवा. यावेळी मला मारू नकोस. मी माझ्या पिल्लांना सोडून मी स्वतः तुझ्याकडे येईल. मी तुला या जगाचा साक्षीदार म्हणून वचन देते. मित्रांनो, हरणाचे असे बोलणे ऐकून शिकारी खूप हसला आणि म्हणाला, माझ्यासमोर असलेले शिकार मी का सोडू? मी इतका मूर्ख नाही. मी यापूर्वी दोनदा माझे शिकार गमावले आहे. माझी पत्नी आणि मुले देखील उपासमारीने त्रस्त असतील. तेव्हा उत्तर देत हरणी म्हणाली, जशी तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी आहे तशी मलाही माझ्या पिल्लांची काळजी आहे. त्यामुळे केवळ मुलांच्या नावाखाली मी माझे आयुष्य अल्प काळासाठी दान करण्यास सांगत आहे. मी त्यांना त्यांच्या वडिलांकडे सोडून लगेच परत येईन असे वचन देते. हरणीचे रडणे ऐकून शिकारीला तिची दया आली. त्यांनी त्यांनाही पळून जाऊन दिले आणि शिकार न मिळाल्याने बेलाच्या झाडावर बसलेला शिकारी पाने तोडून खाली टाकत राहिला. आता रात्र संपणारच होती आणि सूर्य उगवणारच होता. तेवढ्यात त्याच वाटेवरून एक अतिशय बलवान मोठे हरिण चालत आले. शिकाऱ्याला वाटले की तो आता नक्कीच शिकार करेल. शिकाऱ्याची तणावपूर्वक स्थिती पाहून हरण अतिशय भावूक स्वरूपात म्हणाले, हे शिकारी भाऊ, माझ्या अगोदर आलेली तीन हरणे आणि लहान पिल्ले मारले असतील तर तेव्हा मलाही मारायला उशीर करू नको, जेणेकरून मला त्यांच्या मरणाच्या दुःखाचा त्रास क्षणभरही सहन करावा लागणार नाही. मी त्याच हरणीचा पती आहे. जर तुम्ही त्यांचा जीव घेतला असेल तर मलाही मारून टाका, पण तुम्ही जर त्यांना जीवनदान दिले असेल तर काही क्षणासाठी तुम्ही मलाही जीवनदान द्या. मी त्यांना भेटून हजर होईन, हे माझे वचन आहे. हरणाची अशी कळकळीची विनंती ऐकताच संपूर्ण रात्रभर घडलेल्या घटना शिकाऱ्यासमोरून चक्रावून गेल्या. त्याने सगळी कहाणी त्याच हरणाला सांगितली. तेव्हा हरिण म्हणाले, अरे शिकारी, माझ्या तीन बायका जशा तुमच्याकडून जीवनदान मागून गेले आहेत त्या माझ्या मृत्यूमुळे त्यांचा शब्द पाळू शकणार नाही. त्या तुमच्या विश्वासाच्या पात्र आहेत असा विश्वास ठेवून तुम्ही त्यांना सोडले आहे. तसेच मलाही जाऊन द्या. या सर्वांसह आम्ही लवकरच तुमच्यासमोर हजर होणार आहे. मित्रांनो, शिकाऱ्याचे हिंसक हृदय उपवास, रात्रीचे जागरण आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शुद्ध होते. देवाची शक्ती त्यांच्यामध्ये जागी झाली होती. त्याच्या हातून धनुष्यबाण सहज निसटले. भगवान शंकराच्या करुणेमुळे त्याचे हिंसक अंतःकरण करुणामय भावनेने भरलेले होते. भूतकाळातील कृती आठवून तो पश्चातापाच्या ज्योतीने जळू लागला. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, काही वेळाने हरिण आपल्या कुटुंबासह शिकाऱ्यासमोर हजर झाले, जेणेकरून तो त्याची शिकार करू शकेल. परंतु वन्य प्राण्यांची इतकी सत्यता, प्रामाणिकपणा पाहून शिकाऱ्याला स्वतःची खूप लाज वाटली. त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. त्या हरणाच्या कुटुंबाला न मारता शिकाऱ्याने त्याचे कठोर हृदय प्राण्यावरील हिंसाचारापासून दूर केले आणि त्याला कायमचे हिंसाचारापासून दूर केले आणि त्याला कायमचे मऊ आणि दयाळू केले. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, संपूर्ण देव समाजही देवलोकातून ही घटना पाहत होता. प्रसंग अवधान राखताच देवी देवतांनी पुष्पवृष्टी केली. त्याचवेळी स्वर्गातून एक देवी विमान त्या जंगलात अवतरले. ते सर्व शिकारी आणि हरणाचे कुटुंब त्याच जंगलात देवासोबत बसून मोक्ष प्राप्त करतात. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, आज मी तुम्हाला महाशिवरात्रीची पवित्र कथा सांगितली आहे. जो कोणी शिकारी असला तरी शुद्ध मनाने माझी पूजा करतो, तो माझा आश्रय घेतो, त्याला आम्ही दुर्गुणातून मुक्त करतो. हे गौरी, जो कोणीही कथा ऐकेल, या महाशिवरात्रीला शुद्धपणे व्रत आणि उपासना करेल, त्याच्या पाठीशी माझा सदैव आशीर्वाद राहतो. हे देवी, जो भक्त जाणता किंवा नकळतपणे माझ्याकडे येतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करतो.